हादरला महाराष्ट्र माझा, हादरला महाराष्ट्र माझा. पक्षपातनी धर्म जातही घातपात दंगली. पक्षपातनी धर्म जातही घातपात दंगली. आरक्षणाचा पेटतोय वाद गल्लीपासून दिल्ली. नाशिक मुंबई ठाणे पुणे, नाशिक मुंबई ठाणे पुणे, माणूस झालाय खुजा. हादरला महाराष्ट्र माझा, कदरला महाराष्ट्र माझा, भेदरला महाराष्ट्र माझा. भयभीत झाली इथली नारी, वाढली गुन्हेगारी. भयभीत झाली इथली नारी, वाढली गुन्हेगारी. 1.5 GB डेट्यावर जगतेत इथले पोर पोरी. 1.5 GB डेट्यावर जगतात इथले पोर पोरी. रील्स चॅटिंग इन्स्टावरती, रील्स चॅटिंग इन्स्टावरती मस्त मारतात मजा. हादरला महाराष्ट्र माझा, कदरला महाराष्ट्र माझा, भेदरला महाराष्ट्र माझा.
वा.
शेतमालाला नाही भाव, शेतमालाला नाही भाव, कस कस जगाव. 40 डिग्री उन्हामध्ये, 40 डिग्री उन्हामध्ये रानात किती राबाव. शेतकऱ्यांच्या सरणावरती, शेतकऱ्यांच्या सरणावरती खुशाल पोळ्या भाजा, खुशाल पोळ्या भाजा. हादरला महाराष्ट्र माझा, कदरला महाराष्ट्र माझा, भेदरला महाराष्ट्र माझा. तुमच्या ताटात सूप चायनीज, रोज चिकन तंदुरी. तुमच्या ताटात सूप चायनीज, रोज चिकन तंदुरी. अनाथ जीव उपाशी निजलाय तसाच मातीवरी.